नमस्कार, मी राणा यशवंत तुमचं स्वागत करतो. देशाच्या राजकारणात तीन मुद्द्यांवर वारंवार चर्चा केली जाते: Uniform Civil Code, One Nation One Election आणि डिलिमिटेशन. असं मानलं जातं की हे तीन मुद्दे भारतीय राजकारणाची दशा आणि दिशा पुन्हा नव्याने ठरवू शकतात. त्यातही डिलिमिटेशन हा एक असा मुद्दा आहे ज्यावर चर्चा तर आहेच, पण त्यावर वादही खूप आहेत, विशेषतः उत्तर भारतातील राज्ये आणि दक्षिण भारतातील राज्यांमध्ये. कारण डिलिमिटेशन स्वातंत्र्याच्या काळात झालं होतं तेव्हा असं ठरलं होतं की लोकसभेत अधिकाधिक 500 जागा असाव्यात. नंतर त्या 543 पर्यंत वाढल्या आणि या जागा अधिकाधिक 550 पर्यंत जाऊ शकतात. पण जे डिलिमिटेशन थोडं आधी व्हायला हवं होतं ते आता 2026 मध्ये होणार आहे, पण ते होण्याआधीच गोंधळ सुरू झाला आहे. जितकी जास्त लोकसंख्या तितक्या अधिक जागा. आता उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन राज्यांची एकत्रित लोकसंख्या देशाच्या एक चतुर्थांशा इतकी आहे, पण या दोन्ही राज्यांकडे एकूण 125 जागा आहेत. दक्षिण भारतातील राज्य जसे की केरळ, कर्नाटका, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या पाच राज्यांची लोकसंख्या साधारण 21% आहे आणि त्यांच्याकडे 129 जागा आहेत. आता लोकसंख्येच्या आधारावर जागांचं वाटप केलं तर स्पष्टच आहे की उत्तर भारतातील राज्यांकडे लोकसभेतील जास्त जागा येतील. दक्षिण भारतातील राज्यांचं म्हणणं आहे की आम्ही आपली लोकसंख्या कमी केली, देशाची सेवा केली आणि आम्हाला नुकसान होणार. असं का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपल्यासोबत अनेक प्रश्नांना घेऊन चालत आहे. या सर्वांची उत्तरं मिळवणं खूप आवश्यक आहे. म्हणूनच आज मी ठरवलं की आचार्य प्रशांतजींशी या मुद्द्यावर चर्चा केली जावी.
स्वागत आहे.
आपलं खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
हे डिलिमिटेशन आणि यामुळे होणारा वाद या मुद्द्यावर आपणही वारंवार विचार करत असता. आपण याला कसं पाहता?
50 वर्षापासून या वादाला टाळलंय, पण आता टाळता येणार नाही आणि याचा सामना करावाच लागेल.
<laughs>
डिलिमिटेशन हे काय आहे? प्रेक्षकांसाठी थोडं आधी मी ते सांगेन. तर संविधान अनुच्छेद 82 आणि 170 आहे, जे लोकशाहीची भावना टिकवून ठेवण्यासाठी अशी व्यवस्था देतात की प्रत्येक व्यक्तीचा, तो देशात कुठेही असो, कोणत्याही राज्यात असो, पण प्रत्येकाच्या मताचं वजन जवळजवळ समान असावं. म्हणजे असं नाही की काही ठिकाणी 10,000 लोक एका व्यक्तीला लोकसभेच्या एका जागेसाठी पाठवत आहेत आणि काही ठिकाणी 10 लाख लोक मिळून लोकसभेच्या एका जागावर MPला पाठवत आहेत. अशा परिस्थितीत जो 10,000 लोकांचा समूह होता त्यांच्या मताचा वजन खूप वाढलं, 100 पटीने वाढलं.
वाढलं.
आता यात जो द्वंद्व निर्माण होतोय तो होतोय जो समजून घ्या फेडरलिझम आणि डेमोक्रेसी यांच्यात. भारताचा जे संघराज्यीय ढाचा आहे आणि लोकशाही व्यवस्था हे दोन्ही आपसात गुंतले आहेत. कसे गुंतले आहेत ते 1951मध्ये आपण डिलिमिटेशन केलं. डिलिमिटेशन म्हणजे जे मतदारसंघ असतं, मग ती विधानसभेची असो वा लोकसभेची, हां, त्याचं परिसीमन केलं, त्यांच्या संख्येत फार बदल केला आणि त्यांच्या सीमारेषा ज्या होत्या त्या पण बदलल्या.
त्यांचं परिसीमन करणं, बाउंड्रीज बनवल्या,
तर जेव्हा आपण सुरू केलं तेव्हा लोकसभेत 500हूनही कमी जागा होत्या. त्यानंतर 51, 61, 71मध्ये वाढत वाढत जाऊन आज त्यांचं प्रमाण साधारण 550 इतकं झालं आहे. 71मध्ये जाऊन आपल्याला हे समजलंय की या वाढलेल्या जागा हे जास्त त्या राज्यात आहे
जिथे लोकसंख्या वाढते.
जिथे लोकसंख्या तर वाढतच आहे आणि जे ह्युमन डेव्हलपमेंट आहे, ज्यांनी सर्वात कमी योगदान दिलं मानवी विकासात आणि सगळ्यात कमी प्रगती केली आहे, त्यांना सर्वात जास्ती प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यांचं प्रतिनिधित्व जे लोकसभेत आहे सातत्याने वाढत जात आहे आणि लोकसभेत वाढत आहे तर बरोबरीने राज्यसभेतही वाढेल. नंतर जेव्हा हे दिसलं 1971मध्ये तेव्हा म्हटलं गेलं की नाही, हे थांबा. आणि आता 50 वर्षांनी 2021मध्ये तेव्हापर्यंत असं मानलं गेलं होतं की उत्तर भारतातील राज्य तेही कॅचअप करतील दक्षिण भारताच्या राज्यांसोबत, बरोबरीने तुलनेला येतील सर्व मानवी विकाससूचकांमध्ये. झालं उलटं. झालंय असं की मानवी विकास निर्देशक जेवढं पण आहे त्यात उत्तर भारत आणखी मागे गेला आहे. आणि आता जर डिलिमिटेशन केलं तर जी सीटची संख्या आहे ती आता 30 वर्षांमध्ये कदाचित फक्त 50नेच वाढली असेल. तर आत्ता जर सीट्स वाढवल्या तर त्या सुमारे 850पर्यंत वाढतील उत्तर भारतातील राज्यांमध्ये.
तर नवीन लोकसभेत तशी व्यवस्था केली आहे.
हो, त्यासाठीच तर उत्तर भारताच्या राज्यांनी आपली लोकसंख्या इतकी वाढवली आहे, इतकी वाढवली आहे की जे नवीन सीट्स वाढतील त्यातील 70-80% सीट्स तर उत्तर भारताच्या राज्यांनाच मिळतील. दक्षिण भारतातील राज्यांचेही काही सीट वाढतील, लोकसंख्या तर त्यांची पण वाढली आहे. पण जो अनुपात आहे उत्तर आणि दक्षिणचा तो बिलकुल असा एका बाजूला झुकून जाईल, एका तराजूसारखा. तर जे अनुपातिक शक्ती आहे दक्षिण भारताची, रिलेटिव्ह स्ट्रेंथ, ती उत्तर भारताच्या तुलनेत अत्यंत कमी होईल. असे माना की सध्या त्यांचे 545 सीटपैकी X टक्के सीट्स आहेत. दक्षिणचे 5 राज्य घ्या, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्रा आणि कर्नाटक. तर समजा त्यांचे X टक्के सीट्स आहेत.
आणि जर डिलिमिटेशन झालं आजच्या लोकसंख्येच्या आधारावर, तर त्यांच्या सीट्स एक्स टक्केपासून कमी होऊन 0.7 किंवा 0.8% यापर्यंत होतील. टक्केवारीमध्ये ॲब्सोल्युटली तर होईल, पण उत्तर भारताच्या राज्याच्या तुलनेत सीट्स कमी होतील. आता हा अन्याय होईल. हे सरळ अन्याय आहे आणि ह्याची काही स्पष्टीकरण नाही. अन्याय का होईल? जर तुम्ही परवानगी द्याल तर मी थोडं बोलतो. हे पहा, एक देश समृद्ध होण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते कार्य सगळ्यात जास्त दक्षिण भारतातच झालं आहे. तुम्हीच एकदा म्हणाला होता की देश तर देशवासींमुळे आहे, तर नागरिकांच्या भल्यासाठी जे कार्य अधिकतम दक्षिण भारतातच झालं आहे याबाबत काही शंका नाही. जर तुम्ही शिक्षण श्रेणीकडे बघितलं, तुम्हाला 4-5 उदाहरणार्थ देतो. जर शिक्षण श्रेणीकडे बघितलं तर जे साक्षरतेच्या दारात, त्यात उत्तर आणि दक्षिण भारतात सुमारे 20% फरक आला आहे. 20%. दक्षिण भारताच्या 5 राज्याची मी चर्चा केली आहे.
जी.
आता उत्तरचेही तुम्ही 5 राज्य घ्या, UP, MP, Rajasthan आणि बिहार. बिहारमध्ये तुम्ही झारखंड जोडा आणि मध्य प्रदेशमध्ये छत्तीसगड. या राज्यांना घेतलं तर केरळमध्ये 100% आणि बिहारमध्ये 60. तर सांगा, चांगलं काम कोणी केलं? केरळने. आणि शिक्षा कोणाला मिळणार आहे? केरळला. शिक्षा अनेक प्रकारे मिळेल, त्याबद्दल तुमच्याशी चर्चा करेन आणि माझ्या दृष्टिकोनानुसार एक उपाय देखील सुचवेन. याच पद्धतीने तुम्ही इतर राज्यांची उदाहरणं घेतली, तुम्ही उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूची तुलना केली तरी साक्षरतेच्या दरात खूप अंतर आहे.
हं.
आणखी एक गोष्ट आहे मीन इयर्स ऑफ स्कूलिंग.
हं.
म्हणजे एक तिथला जो नागरिक आहे ज्याने शिक्षण घेतलं आहे त्यांनी शाळेत सरासरी किती वेळ घालवली, त्यात सुमारे 50% फरक आहे. दक्षिण भारतात प्रमाण आहे 6.5 वर्ष, तर उत्तर भारतात प्रमाण आहे 4.25 वर्ष. 4.25 वर्षात जेव्हा आम्ही 50% अजून जोडतो तेव्हा होतो 6.5. म्हणजे आपल्यापेक्षा सुमारे 50% पुढे आहे दक्षिण या बाबतीतही. आणि हा फरक स्वातंत्र्याच्या काळात नव्हता, हा त्यांचा कॉन्शियस निर्णय आहे. त्यांनी मेहनत केली आहे, त्यांनी तसे निर्णय घेतले आहेत.
हं.
शिक्षणात त्यांनी कठोर निर्णय घेतले, आपण हे निर्णय नाही घेतले आणि त्यांनी योग्य निर्णय, कठीण तपश्चर्या केली. मग आपण त्यांना शिक्षा का देऊ?
हं.
ठीक आहे, अजून एक उदाहरण घ्या. तुम्हाला ऐकून छान वाटेल, दक्षिण भारतातील एक सामान्य कुटुंब आपल्या वार्षिक उत्पन्नाचा जवळपास 40% शिक्षणावर खर्च करतं आणि उत्तर भारतातील सामान्य कुटुंब
हं.
त्यांच्या वार्षिक उत्पन्नाचा जवळपास 10 ते 20% शिक्षणावर खर्च करतं. आणि हे तेव्हा आहे जेव्हा उत्तर भारताचं सरासरी उत्पन्न 1/3 आहे किंवा त्यापेक्षाही कमी.
म्हणजे उत्पन्न कमी आहे आणि त्यात ते 15 ते 20% ते शिक्षणावर खर्च करतात. दक्षिणचं सामान्य कुटुंब, मध्यमवर्गीय आणि निम्न, त्याच्या उत्पन्नाच्या 40% आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतात.
आचार्यजी जे म्हणत आहे ते मी तुम्हाला समजावतो. समजा उत्तर भारताचं उत्पन्न 100 रुपये आहे, तर इथला परिवार त्यावर 20 रुपये खर्च करतो आणि दक्षिण भारताचं उत्पन्न हे दुप्पट आहे, तर 200 रुपये उत्पन्नातून 80 रुपये तो खर्च करत आहे.
3 पट अधिक उत्पन्न आहे त्यांचं. आपलं वार्षिक सरासरी उत्पन्न 70,000 आहे, तर त्यांचं 2,20,000 आहे. इतका मोठा फरक आहे.
हो, बराच फरक आहे. आता एक प्रश्न आहे, कारण आपण म्हणतो की समानुपातिक प्रतिनिधित्व असावं. उत्तर भारतात 30 लाख लोक एक प्रतिनिधी निवडतात आणि दक्षिण भारतात 8 ते 10 लाख लोक एक प्रतिनिधी निवडतात. याचा अर्थ त्यांच्या एका व्यक्तीच्या तुलनेत इथे 3 लोक आहेत. मग यात नुकसान उत्तर भारताचं होत आहे ना?
नाही, उपायांवर मी येईन. यावर काय तोडगा काढता येईल यावर येईन मी. तुम्हाला शिक्षणाच्या संदर्भात अजून एक आकडा सांगतो. जेव्हा मी एक आकडा सांगेन तेव्हा उपाययोजना समजून घेणे अधिक सोपे होईल. नाहीतर काय आहे ना, तो तोडगा असा वाटेल की हे तर काही काम करणार नाही. देशभरात जितके एज्युकेशन लोन घेतले जातात, आता एज्युकेशन लोन घेणे हा तर एक निर्णय असतो ना, त्यातील 70% कर्ज दक्षिण भारतात घेतले जातात आणि उत्तर भारतात फक्त 15% घेतले जातात. त्यांच्याकडे देखील नेहमी पैसा असतो असं नाही. ते कठोर निर्णय घेतात, म्हणतात पैसा नसेल तरी चालेल, आम्ही कर्ज घेऊन मुलांना शिकवू. 70% त्यांची लोकसंख्या कमी आहे तरी देशभरातील 70% एज्युकेशन लोन दक्षिणामध्ये घेतले जात आहेत. उत्तर भारतात फक्त 15% आणि उर्वरित भारत उरलेले 15%. तुम्हाला ही गोष्ट समजते? इतर गोष्टीही पहा की ते केवळ संयोगिक नसतात. एक माणूस, कुटुंब, समाज, प्रदेश निर्णय घेतो तेव्हा घडते. पर कॅपिटा इन्कमबद्दल आधीच सांगितलं. दक्षिणेत सुमारे 1.25 लाख रुपये आहे आणि उत्तरमध्ये सुमारे 70,000 रुपये आहे. आणि ह्या उत्तरच्या पर कॅपिटा इन्कममध्ये असे पण आहे जे दक्षिणात जाऊन काम करून पैसे घरी पाठवतात. जर ही रक्कम वगळली तर उत्तरची जी पर कॅपिटा इन्कम अजून कमी होईल. उत्तराचं दारडोई उत्पन्न आहे, त्या तुम्हाला जोडायला लागेल की उत्तराकडे खूप सुपीक जमीन आहे जी दक्षिणाला नाही मिळाली. इतकी सुपीक जमीन असूनही उत्तराचं जे दारडोई उत्पन्न आहे ते दक्षिणेच्या 1/3 पेक्षाही कमी आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं त्यांना श्रेय द्यावं लागेल की हे त्यांच्या श्रमाचं, उद्यमांचं, स्वावलंबांचं आणि तपासाचे फलित आहे.
निर्णयांचं.
हो, ज्यांना असे निर्णय घेतले त्या समुदायाला आपण काहीतरी पुरस्कार देणार की नाही, बरोबर ना? बऱ्याच गोष्टी आहेत. जे पूर्ण भारतावर एक मोठ्यातला मोठा कलंक आहे तो म्हणजे आपल्या लोकसंख्यातील सुमारे 4 कोटी महिला गायब आहेत आणि जवळजवळ ते सर्व उत्तर भारताचे आहेत. उत्तर आणि पश्चिम भारतात. पश्चिम भारतात मी राजस्थान, गुजरात यांना जोडले आहे. राजस्थान हा उत्तरात समाविष्ट आहे, गुजरात देखील.
त्यात जो फिमेल फिटिसाइडचा कलंक आहे तो दक्षिणाला लागू झालेला नाही.
हे उत्तरमध्येच आहे.
होय, उत्तरवालेच आहे हे काम करतात. हे काम संयोगाने तर होत नाही, अजाणेपणेही नाही होत. निर्णय घेऊनच या साऱ्या हरकत केले जातात ना. अजून बऱ्याच गोष्टी आहेत यांचा आपण या संदर्भात विचार करू शकतो की बेरोजगारी झाली किंवा तुमचे हे स्टार्टअप्सवाले काम झाले आणि इनोव्हेशन काम आहे. हे सगळं आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की दक्षिणात हे सर्व चांगले कार्य होत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार केल्यावर जेव्हा तुम्ही पाहता की दक्षिण किती टॅक्स भरत आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल.
का?
<laughs> 1,25,000 करोड कर्नाटक, जवळपास 90,000 करोड तमिळनाडू, उत्तर प्रदेश 23,000 करोड, बिहार 6,000 करोड.
म्हणजे ते कमावून देखील देत आहेत.
हो, ते कमवून सुद्धा देत आहे. आणि असं नाही की फक्त स्टेट टॅक्स जे स्टेटमध्येच वापरले जातात, तर जो सेंट्रल टॅक्स आहे जो केंद्र सरकाराकडे जातो, त्यानंतर फायनान्स कमिशन जे शेअरेबल सेंट्रल टॅक्सेस असतात त्याचे 41% परत राज्यामध्ये येतं.
हं. हं.
आणि जेव्हा फायनान्स कमिशन वितरित करतं त्यात जो मुख्य निकष असतो तो आहे लोकसंख्या आणि राज्याचा क्षेत्रफळ.
आणि तो उत्तरला मिळतो.
तर दक्षिणचा जो पैसा आहे तो उत्तरला मिळत आहे आणि त्याच पैशाने आपल्याला सांगता येतं की उत्तरचा विकास होतोय. जे आपण बघतोय, ज्याबद्दल आपण बोलतो की उत्तरमध्ये रस्ते बनतायत, हे होतंय, ते होतंय, त्यामधून खूप मोठा वाटा दक्षिणामधून आलेल्या करांचा आहे. हे आपण दक्षिणबरोबर पहिलेच एक प्रकारे हो, अन्याय तर बघा करतच आहोत, करतच आहोत.
अन्याय करत आहोत. हं.
जर तुम्ही बघितलं फायनान्स कमिशनच्या मेट्रिक्सवर राज्यांना फंड्स वितरित करतो, ते जेव्हा तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वाटेल की फेअर मेट्रिक्स आहे, पण बारीकीने पाहिलं तर तुम्हाला कळेल की त्या सर्व मेट्रिक्समध्ये वेटेज दिले जातात.
हं.
याच्या आधारावर एवढे टक्के मिळतील. अशा प्रकारे प्रत्येक राज्याचा कोटा ठरवला जातो की याला ते एवढे पैसे मिळतील आणि ह्याला एवढे. आणि त्या सर्व मेट्रिक्समध्ये कोणत्या ना कोणत्या पद्धतीने गरिबी आणि लोकसंख्या या दोन्हींचा समावेश केलेला असतो. आता लोकसंख्या जास्त कुठे आहे? उत्तरमध्ये.
उत्तरमध्ये.
आणि गरिबी जास्त कुठे आहे?
तिथेच आहे.
तर हा जो संपूर्ण केंद्राचा पैसा आहे तो अत्यंत डिस्प्रपोर्शनेट पद्धतीने उतरला जातो. आणि सेंटरला पैसे आला कुठून होता?
साऊथमधून.
दक्षिणमधून. पण गरिबी आणि राज्याचं क्षेत्रफळ म्हणतात की जितकं मोठं राज्य असेल त्याच्या प्रशासनात तितकाच अधिक पैसा लागतो. तर गरिबी, राज्याचं क्षेत्रफळ आणि लोकसंख्या यांच्या नावाने पैसे मिळतो UP, MP, बिहारला. तर सांगा, त्यांच्याशी आपण आधीच थोडा अन्याय करत आहोत ना? तर आपण असं का करू नये? का असं करू नये की डिलिमिटेशनमध्ये असेंब्लीमध्ये MLAची जागा वाढवली पाहिजे आणि उत्तरेकडील राज्यांना 20 किंवा 30 वर्षाकरिता वेळ द्यावा की तुम्ही आता अजून प्रगती करून दाखवा आणि 2051मध्ये चर्चा करूया. मी ह्यासाठी पण सांगतोय की एक घरात जर एका भावाला असं वाटतं की त्याच्याबरोबर अन्याय होतोय, तर त्या घराचं विभाजन होण्याचा धोका आहे. अन्याय तर होत आहे.
अलीकडे चंद्राबाबू नायडूंचं एक वक्तव्य होतं की ही वेळ आहे की तुम्ही लोकसंख्या वाढवा, असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामागे रेफरन्स हा दिला जातो की हिंदुस्थान वृद्ध होत आहे. जो आपला टोटल फर्टिलिटी रेशो आहे तो 2.1 वर आला आहे. दक्षिणेत तो कमी आहे, 1.6च्या आसपास. त्यांचं म्हणणं आहे की आताची जी नवी पिढी आहे ती वृद्ध होत जाईल आणि मूल जन्माला कमी घालत आहोत, त्यामुळे आपण एका काळानंतर वृद्ध देश बनू. तर त्या वृद्धावस्थेतून बाहेर येण्यासाठी अधिक मुलं जन्माला घाला. तुम्हाला असं वाटतं का की चंद्राबाबू नायडूने हे वक्तव्य
हो, त्या भीतीमुळेच केलंय.
याच भीतीमुळे केलं आहे?
आणखी दुसरं कोणतं कारण नाही. ही बहुतांशी तीच बाब आहे जी अनेक विकसित देशात केली जात आहे, जे महिलांना इन्सेंटिव्हाइज करत आहेत आणखीन मुलं जन्माला घालण्यासाठी. पण तुम्हाला माहिती आहे या पूर्ण गोष्टीच्या मुळात काय आहे? म्हातारपणाची परिभाषा बदलली आहे. ज्या समाजांमध्ये वृद्धांची संख्या वाढत आहे ते सर्व विकसित समाज आहेत आणि जे विकसित समाज आहे त्यांची लाईफ एक्सपेक्टन्सीसुद्धा वाढली आहे. दक्षिणेची average life expectancy at birth उत्तरापेक्षा 10 ते 15 वर्ष जास्त आहे. अवलंबून की तुम्ही कोणत्या राज्याची कोणाशी तुलना करत आहात. तुम्ही जर 60त मरत आहात तर तुम्हाला वृद्ध कधी मानलं जाईल? लोक म्हणतील तुम्ही 45चे झाले तेव्हा म्हातारे आणि 60चे झाले तर मरून जाईल.
म्हातारा झाला.
तुम्ही मरत 90च्या वयात आहात तर 70पर्यंत तर ठीक आहे ना.
70 पर्यंत तर ठीक आहे,
मेडिकल सायन्सने तर प्रगती केली आहे. तुमची पर कॅपिटा इन्कम जास्त आहे, ॲव्हरेज लाईफ पण अधिक आहे, तुम्ही एज्युकेटेड, फॉरेन एक्सपोजर सगळं काही आहे. सगळं काय आहे तुमच्याकडे, इन्शुरन्स आहे, गव्हर्नमेंटचे स्कीम आहेत, पूर्णपणे डेव्हलप्डच आहात. भारतचे काही भाग असे आहेत, विशेषतः दक्षिण गोवा घ्या, ज्यांना तुम्ही चीन इतके विकसित मानू शकता पर कॅपिटा इन्कम आणि अन्य सूचकांमध्ये. तर तुम्ही आता स्वतःला वृद्ध नाही म्हणू शकत. 50 वर्षात वृद्ध थोडी झाले, आता 70ही वृद्ध नाही. हे आपण आपल्या उत्तर भारतात असं म्हणतो, 70 वर्षीय माणसाला की अरे बिचारा वृद्ध झाले, पण तिथे तर 78 वर्षाचे ट्रम्प तर प्रेसिडेंट झाले. कसलं म्हातारपण, ते थोडी स्वतःला समजतात. <laughs> आपल्या इकडे पण हेच चाललंय. राजकारणीमध्ये कोण म्हातारे आहेत का? <laughs> तर व्यक्ती जर एकदम मस्त खाऊन पिऊन आहे, मेडिसिन्स उपलब्ध आहेत, तर तो खरंच कधी म्हातारा नाही होत.
नाही होणार.
तर ती जी वृद्धार्थवाची गोष्ट आहे ती व्यर्थ आहे, एवढी महत्वाची नाही.
पण चंद्रबाबू नायडूंचं वक्तव्य असं दिसतं की ते हे डिलिमिटेशन्समध्ये सीट्स कमी होतील या भीतीने आलेलं आहे असं वाटतं.
हो, पण ते सुद्धा सनसनी आणि वोट बँक पॉलिटिक्स आहे, तिकडे पण खूप चालतंय ते. पण त्यांच्या वक्तव्याला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले तरीही ही बाब कुठूनही आपल्याला सुद्धा न्यायास्पद वाटणार नाही.
की ज्या समाजाने खरखुरच सात्विकपणे आपल्या बुद्धीला संतुलित ठेवून अनुशासनासोबत योग्य काम केलं आहे, आपण त्याचं प्रतिनिधित्व कमी करणं योग्य नाही.
आचार्यजी, आता एक प्रश्न आहे की एकच देश आणि दोन्ही समाजांमध्ये ये-जा आहे, तर मग दक्षिण भारताचे राज्य इतके सजग, इतके जागरूक आणि वेळेनुसार सबळ कसे होत गेले? उत्तर भारतात कोणती अशी समस्या आहे की तो लगातार कमजोर होत गेला?
हे तर तुम्ही काय विचारलं, <laughs> हेच तर माझं सर्वात मोठं दुःख आहे आणि हेच मी उत्तर भारताला समजावण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांना तर दुखवतोय मी. आपण ज्याला आपली संस्कृती म्हणतो तो वास्तविक धर्मापासून खूप दूर गेला आहे आणि ज्यास आपण आपला धर्म म्हणतो तो लोकधर्म तत्वज्ञानापासून खूप दूर गेला आहे. ही समस्या आहे उत्तर भारताची. उत्तर भारत खूप अधिक हट्टी आणि आक्रमक आहे दक्षिणच्या तुलनेत आणि म्हणूनच तो बदल स्वीकारण्यास तयार नाही.
तुलनेमध्ये.
जी सुधारणा आंदोलन झाली, जे सगळ्यांना माहिती आहे, 250 वर्षापूर्वी ते भारतात सुधार जे सामाजिक सुधार होते, अधिकांशतः एकतर दक्षिणमध्ये झाले, नाहीतर पश्चिममध्ये महाराष्ट्रामध्ये झाले, नाहीतर काही बंगालमध्ये झाले.
बंगालमध्ये.
पण आपला जो हिंदी हार्टलँड होता ना, तो सुधारापासून प्रचंड वंचित राहिला. तर सामाजिक सुधार आणि धार्मिक सुधार होऊ नाही शकलं आणि याच कारणामुळे आपण मागे राहिलो. जेव्हा आपण म्हणतो सुद्धा की भारताची पर कॅपिटा इन्कम $2400 आहे, तर त्यात UP आणि बिहार थोडी आले. UP आणि बिहारची, त्यात तुम्ही नॉन रेसिडेंट UP आणि नॉन रेसिडेंट बिहारला काढून टाका,
तर आणखी खाली जाईल
अरे ते तर $1000 पण नाही वाचणार. हे सांगताना फार खेद होत आहे, पण तरीही बोलू द्या, आपण जागाचा स्लम आहोत उत्तर भारत.
उत्तर भारत.
आणि मी देखील उत्तर भारतीय, तर माझ्यासाठी सांगतोय, आम्ही दुनियाचा स्लम आहोत. पण गर्व आम्हाला खूप आहे. आपली गौरवशाली परंपरा हे ते. दक्षिणने म्हटलं की आम्ही बदलायला तयार आहोत. दक्षिणमध्येही कट्टरवादी प्रचंड होता. तुम्ही तमिळनाडूमध्ये जा, तुम्ही टेम्पल रिएंट्री मुवमेंट पहा केरळमध्ये. तर उत्तर भारतात जो रूढीवाद आणि अंधविश्वास, सामाजिक, धार्मिक आणि जातीय शोषण हे जितकं तमिळनाडू आणि केरळमध्ये होतं, अरे बापरे! पण त्यांनी सुधारणा केली आणि काय सुधार केली आहे. उत्तर भारताने सुधारण्यास नकार दिला. आपण तोच पुराणा पोंगा पंडित कार्यक्रम काय काय घालून बसलो आहोत आणि तो मागील 2-3 दशकांत आणखीनच जबरदस्त वाढला आहे.
नवीन नवीन बाबा हे उभारून येत आहेत. त्यातील कोण एखादा दुसरा असेल तो दक्षिणातून असेल. त्याने जाऊन कुठे आपल्या द्वीपमध्ये आपला ठिकाण बनवलंय. बाकी जे अधिकांशतः नवीन नवीन येत आहेत ते सर्व भारताला मागे ढकलणारे सगळे उत्तर भारताचे आहेत. जे रिग्रेसिव्ह काम होत आहे ते सर्व उत्तर भारतात होत आहे आणि आपली संपूर्ण लोकसंख्या त्यात सहभागी आहे. शिक्षावर आम्ही लक्ष नाही दिलंय, पण दक्षिण भारतने स्वयं शिक्षणवर लक्ष दिलंय. जेव्हा IT hub बनायची पाळी आली तर नंबर न लखनौचं लागलं न गुरगाव नाही चंदीगड, नंबर लागला बँगलोरचं, हैदराबादचं आणि लागलं पुणे आणि मुंबईचं. कारण इंटरनॅशनल काम व्हायचं होतं आणि त्या कामासाठी सुशिक्षित लोकांची आवश्यकता होती. जेव्हा की उत्तर भारताची लोकसंख्या जास्ती आहे. तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजेस वगैरे बघा, जेवढे तमिळनाडू आणि तेलंगणामध्ये आहे. उत्तर प्रदेश एवढा मोठं राज्य आहे, 20 कोटी पार केले तरी आम्ही कुठे त्यांच्या तुलनेत बसत नाही. तुम्ही जर इन्फोसिसमध्ये जाल तर तुम्हाला दक्षिण भारताचे किती लोक दिसतील, तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही प्रपोर्शन रेशो बघाल तर तिकडे दक्षिणच दक्षिण भारत पडलं आहे. जर तुम्ही ओव्हरसीज इंडियन कम्युनिटी पाहिल्यात तर त्यात पहा उत्तर भारतीय किती आहे. कॅनडा सोडून द्या, तिकडे पंजाबी आहेत. अमेरिका बघा, युरोप बघा, तिकडे ओव्हरसीज कम्युनिटी बघितलं तर अधिकांश साऊथ इंडियन्स आहेत तिकडे. कारण त्यांनी शिक्षावर लक्ष दिलं. आपण तर फक्त रूढी आणि परंपरावर लक्ष दिलं. आपण म्हणत राहिलो आम्ही तसेच राहू जसं आजपर्यंत राहिलो आहोत, आम्ही नाही बदलणार.
मग आता प्रश्न येतो की तुम्ही म्हणताय की विधानसभेतील सीटची संख्या वाढवा, डिलिमिटेशन्स करा, ठीक आहे. 2051मध्ये आपण पुन्हा विचार करू की लोकसभा सीट्स वाढवायच्या की नाही. तोपर्यंत उत्तर भारतात संधी देऊ की तुम्ही दक्षिण भारताप्रमाणे सुधार करा. पण उत्तर भारतात सध्या खूप जोरदार प्रचार सुरू आहे काही वर्षांपासून की संख्या वाढवा, संख्या वाढवली नाही तर तुमचं अस्तित्व संकटात येईल. जितकी लोकसंख्या वाढेल तितकं तुम्ही सुरक्षित आहात. तर तुम्ही ज्या कालांतराने होणाऱ्या सुधारणेची अपेक्षा करत आहात त्या अपेक्षेच्या ठीक विरोधात ही व्यवस्था उभी राहिलेली दिसते.
तुम्ही माझ्यासोबत इस्रायलवर चर्चा केली होती. सांगा, जगात यहुदी किती आहेत जगात?
ठीक आहे, ते 1 कोटी आहेत.
73 लाख लोकांनी घाम फोडला आहे जगाला. आपण का संख्या वाढवावी? का वाढवावी? गरजच नाही. हिंदूंना सांगितलं जात आहे की संख्या वाढवा. मुसलमानांमध्ये एक मोठा गट आहे जो म्हणतो की संख्या वाढवा, की त्यातून आपल्या रिप्रेझेंटेशनमध्ये मदत मिळेल. आणि आता हिंदूंमध्ये पण हेच मोठमोठ्याने वाद चालू आहे. का जनसंख्या वाढवायची? का? 73 लाख यहुदी लोक जगावर छाप सोडत आहे. काय होईल संख्या वाढून? 120 कोटी आहे तरी समाधान नाही मिळत. आणि 120 कोटी होऊनही ज्यांना सुरक्षेची भावना येत नाही त्यांना 500 कोटी होऊन तरी येईल का?
जर तुम्ही जगातील जनसंख्या वाढीचा दर पाहिला तर ज्या गतीने जगातील लोकसंख्या वाढत आहे आणि हिंदूच्या लोकसंख्येच्या वाढचा दर पाहिला तर हिंदू आजही जगाच्या सरासरी लोकसंख्या वाढीच्या दरापेक्षा अधिक वेगाने वाढत आहे. पण तरी याचा अर्थ असा नाही की 50 वर्षांपूर्वी जगात हिंदूचा जो टक्का होता तो आता कमी झाला आहे. तो कदाचित थोडाफार वाढला असेल आणि येणाऱ्या 30 वर्षात ते कमी होणारच नाही आहे. आणि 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 जर 0.1 नाही तर 0.3 इकडे तिकडे झालं तरी त्यांनी काय होणार आहे? मुद्दा संख्याची नाही आहे, आम्ही जनावर नाही आहोत. मुद्दा आहे माणुसकीचा. एक माणूस सुशिक्षित, बुद्धिमान, वीर, जागरूक 100 मूर्खांवर भारी पडेल. आम्हाला 100 मूर्ख थोडी पैदा करायचं आहे. मी परत सांगतोय, 73 लाख हौदी दुनियेवर भारी पडले आहेत. तुम्ही जैनला बघा, सिखला बघा, ते संख्या थोडी मोजतायत. जैन पण कमी आहे आणि सिख पण चिकार कमी आहे. आणि त्यांचा जो पॉप्युलेशन ग्रोथ आहे तो मुसलमान काय हिंदूंपेक्षा पण कमी आहे. त्यांना काय फरक नाही पडत आहे. ते म्हणत नाही आहेत की जनसंख्या वाढवा, जनसंख्या वाढवा, चांगलं जगायचं आहे. मेंढ्यांप्रमाणे संख्या वाढवून थोडी जगायचं आहे. पण हो, ह्याच्यात एक गोष्टी आहे, लोकशाहीत डोके मोजले जातात, डोक्याच्या आत काय आहे ते नाही. तिथे समस्या येते आणि त्या समस्याचं काही समाधान असायला पाहिजे. त्याबाबत आपण एकदा कधी चर्चा करू. ही गोष्ट मी ॲक्नॉलेज करतो.
हे आचार्य जे म्हणत आहेत, इक्बाल सुद्धा म्हणत होते, जमहूरियत वतच हुकूमत है, जिस बंदो को गिना करते है तोला नहीं करते. आचार्य जी म्हणत आहेत तोलून घ्या. शिक्षण, सामर्थ्य, संपन्नता यावर जोर द्या. जेव्हा यावर जोर देऊ तेव्हा एक सिंहासारखा समाज निर्माण होईल. कमजोर, दुर्बल, निरीह, लाचार यासारखा समाज तयार करून कितीही संख्या वाढवली तरी तुम्ही तुमचं प्रभुत्व वाढवू शकत नाही. इतिहास तुम्हाला लक्षात ठेवणार नाही.
राणाजी, काय होईल? जेव्हा आम्ही गुलाम होतो तेव्हाही देखील आपली लोकसंख्या त्यांच्याहून 100 पटीने जास्त होती तरी गुलाम बनलो. लोकसंख्याने आपल्याला वाचवलं का? त्यांच्याकडे तंत्रज्ञान होतं, त्यांच्याकडे विज्ञान होतं, त्यांच्याकडे शोधवृत्त संशोधन होतं. ह्या गोष्टी आहेत जे समाजाला सबळ बनवतं. पण आपण त्या गोष्टीचा विचार नाही करत, जनसंख्या वाढवायची गोष्ट करतो. जनसंख्या तर आपली खूप होती. जेव्हा 1757मध्ये प्लासीची लढाई लढलो होतो, आपण हारलो की नाही? किती मोठी लोकसंख्या ह्यानी फरक नाही पडत. एक मिसाईल, इस्रायलची एक मिसाईल इराणच्या संपूर्ण लोकसंख्येवर भारी पडते. आणि काही लोकसंख्या नाही आहे इस्रायलची. इराणची मोठी लोकसंख्या आणि मोठा प्रदेश आहे. काय करणार आहे त्यांनी? एवढी लोकसंख्या ठेवून काय करणार आहे? एवढा मोठा प्रदेश ठेवून काय करणार आहे? मुद्दा असतो तो व्यक्तीचा, the quality of a human being. आपल्याला त्याला सुधारायचं आहे. आपला फोकस क्वालिटीऐवजी क्वांटिटीवर आहे.
डिलिमिटेशनच्या बाबतीत चर्चा सुरू होती आणि डिलिमिटेशनवरून ती उत्तर भारताच्या समाज आणि मानसिकतेवर आली आणि काही मुद्दे आहेत ज्यावर खरोखरच विचार करण्याची वेळ आली आहे, त्यावर विचार करणं आवश्यक आहे. आचार्यजी, <laughs> खूप खूप धन्यवाद तुमचे. ही चर्चा खूप महत्त्वाची राहिली आहे आणि प्रेक्षकांनी हे सर्व तथ्य बारकाईने पाहून विचार करून ते लक्षात ठेवायला हवेत.